बालमित्रांनो, पावसा पावसा ये ये या कवितेमध्ये गारा कशा पडल्या? गारा टपटप पडल्या. नदी नाल्यांना पूर का आला? पाऊस खूप पडल्यामुळे.
पूर आला.
शाबास. केर कचरा कशामुळे दूर झाला?
पूर आल्यामुळे कचरा दूर झाला.
पावशा. पावशा हे पक्षाचं नाव या कवितेत आलंय की नाही? बघा काय म्हटलेलं आहे, झरझर झरझर आला वारा, टप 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 पडल्या गारा. ढगांचा आवाज कसा झाला? धडम धडम, आहे की नाही? धडम धडम आवाज करीत ढगांचा ढोल वाजू लागला, बाजा वाजू लागला आणि कोकिळ पक्षी म्हणू लागला, हा तर पाऊस राजा आला, हा तर पाऊस राजा आला. आणि मग पावसा पक्षानं पाणी पाणी म्हणत पावसाच्या येण्याची सगळ्यांना सूचना दिली. तो सगळ्यांना पाणी पाणी आले म्हणून सांगायला लागला पावसा पक्षी. आणि सगळी धरणी किंवा धरती ही काय झालेली आहे? आंघोळ करून निघालेली आहे. आता आंघोळच झाली. ही पृथ्वी जी आहे, जमीन आहे, पाऊस पडल्यानंतर चिंब झाली. म्हणजे काय झालं? तिनं आंघोळ केली, आंघोळ केली. नदीला नाल्याला पूर आला, ओढ्यांना पूर आला आणि सगळा जमिनीवरचा कचरा वाहून लांब गेला. माती कशी झाली? चिंब भिजून गेली आणि नवीन नवीन कोंब अंकुर उगवायला लागले मातीमधून. वीज राणी तर कडाडली. वीज राणी काय झाली? कडाडली. आणि आम्ही सगळी मुलं पावसामध्ये आता गाणी म्हणत आहोत. गाण्यातून आम्ही पावसाला एकच विनंती करतोय, हे पावसा तू ये, पावसा पावसा ये ये, आम्ही तुझे स्वागत करतो आणि तू काय कर, खूप पीक पाणी दे. काय कर? खूप पीक पाणी दे, सगळ्यांना सुखी कर, है की नाही? असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता सांगा, पावशा पक्षाचं दुसरं नाव माहित आहे का तुम्हाला? नाही. पावशा पक्षाचं दुसरं नाव आहे चातक पक्षी. कुठलं नाव आहे? चातक पक्षी. बघा, कोकिळ कोकिळ म्हणतो पाऊस राजा आला, आहे की नाही? पावशा म्हणतो पाणी पाणी. धरती म्हणते चला घ्या आंघोळ करून, आहे की नाही? जर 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 कोण आलं, टप टप कोण पडलं, धडम धडम कोणाचा आवाज होता?
चिंब चिंब कोण झालं?
माती.
हिरवे हिरवे काय होते? छान. बघा, गारा वारा, बाजा राजा, पूर दूर, चिंब कोंब, राणी गाणी. शेवटी समान अक्षर असलेले शब्द आलेले आहेत. लक्षात आलं? शेवटचे अक्षर समान असणारे शब्द लिहिले ना कवितेत, कविता कशी होते? शेवटचे अक्षर समान असली, जीवन, शेवटचे अक्षर समान असली की कवितेला एक वेगळा ताल येतो. लक्षात आलं? म्हणून कविता तयार करताना सुद्धा तुम्हाला शेवटची अक्षर सारखी येतात का, रा रा नी नी असे शब्द येतात का ते बघावे लागेल. तुम्हाला सुद्धा कविता तयार करता आली पाहिजे. पावसाची कविता उद्या तुम्ही येताना पावसाची कविता तयार करून आणायचं. लक्षात आलं? आणखीन या पुस्तका या ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला bat, bag, match, cat, नाही, कॅच, बॅटरी असे शब्द, बॉल, ऑगस्ट, कॉम्प्युटर, ऑफिस असे शब्द. इथं बघा खाली या कुंडीच्या खाली असे शब्द आलेले आहेत. Bat, Anna, bag, match, battery, catch. ऑ चे पण शब्द आलेले आहेत. Ball, pot, August, computer, flower pot, office असे शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. समजलं? ॲ आणि अ चे शब्द प्रत्येकी 20-20 शब्द तरी लिहून आणायचे. ॲ चे 20 शब्द आणि अ चे 20 शब्द. तुमच्या मम्मी पप्पांना, मोठ्या भावाला, बहिणीला, काकांना, मावशीला विचारा आणि लिहा. तर या उद्या घेऊन. हा.